तर बघा, काय पत्रक आलं, काय म्हटलेलं आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीबाबत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील रात्रशाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदावर भरती करताना सर्वच उमेदवारांना निगडीची समान संधी मिळावी, तसेच शैक्षणिक शिक्षणसेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने शिक्षणसेवकची भरती अभियोग्यता बुद्धिमत्ता 2022मध्ये प्राप्त गुणांच्या आधारे व शासन तरतुदी विविध न्यायालयांनी वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार करण्यात येत आहे. यानुसार पहिल्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी दिनांक 22 जून 1 2024पर्यंत पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना जाहिराती घेऊन शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुलाखतीशिवाय 15,063 व मुलाखतीसह 2771 असे एकूण 18,034 पदाकरता उमेदवारांच्या नियुक्तीकरता पोर्टलमार्फत शिफारस झाली आहे. तदनंतर पवित्र पोर्टल दिनांक 20 जानेवारी 2025पासून दुसऱ्या टप्प्यातील नव्याने जाहिरातीची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. पोर्टलवर विविध व्यवस्थापनांच्या जाहिराती येत आहे. सन 2024-25च्या संच मान्यतेची कार्यवाही झाली आहे. सन 2024-25च्या संच मान्यतेमध्ये पदे कमी अधिक होण्याची शक्यता विचारात घेता काही व्यवस्थापनाकडे पदे कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षण समायोजन करून केवळ उर्वरित रिक्त पदाची जाहिराती पवित्र पोर्टलवर प्रकाशित होणं आवश्यक आहे. अतिरिक्त शिक्षक असताना विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे शिक्षकांची पदे कमी झाली असल्यास अशा संस्थांच्या जाहिरातीवर प्रत्यक्ष रिक्त पदे याची खातरजमा आपण तातडीने करावी. तसेच ज्या संस्थांच्या जाहिराती प्रकाशित झाल्या आहेत त्या संस्थांमधील संच मान्यता 2024-25 प्रमाणे मान्य कार्यरत व रिक्त पदाचा तपशील विचारात घेण्यात यावा. पद रिक्त नसताना जाहिरात प्रकाशित होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. सबब पद मंजूर नसताना अशा प्रकारची पदभरतीची कारवाई झाल्यास उमेदवारांना शाळेत रुजू करून घेता येणार नाही. या बाबी विचारात घेता आपल्या अधीनस्थ शाळेतील पदभरतीसाठी पोर्टलवर ज्या व्यवस्थापनाच्या जाहिराती आलेल्या आहेत त्या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये सन 2024-25नुसार मंजूर पदे पडताळून पदभरतीकरता जाहिरातीची कारवाई करावी. पोर्टलवर जाहिराती अंतिम करण्याची कारवाई दिनांक 15 एप्रिल 2025पर्यंत पूर्ण करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.